Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
महाराष्ट्र शासनाच्या एकशे आठ रुग्णवाहिकेच्या अगोदर पोहोचते शेखर भाऊंची रुग्णवाहिका. अपघातग्रस्तांसाठी शेखर भाऊ गोरे ठरतायत देवदूत. आजपर्यंत हजारो अपघातग्रस्तांना स्वखर्चातून रुग्णवाहिकेच्या माध्यमातून झाली आहे अनेकांना मदत. शासनाच्या असणाऱ्या रुग्णवाहिका वेळेवर न पोहोचू शकल्यामुळे आपण अनेकांनी आपले प्राण अपघातानंतर गमावले असल्याचं पाहत असतो. परंतु माण खटाव तालुक्यातील जनतेला स्वखर्चातून टँकरद्वारे मोफत पाणी पुरवठा करणारे शेखरभाऊ गोरे हे खऱ्या अर्थाने जनतेच्या मनात जलनायक तर ठरलेच आहेत. आता मात्र ते आपल्या दुसऱ्या सामाजिक कामामुळेही चर्चेत आहेत. अपघात झाला की माण खटाव तालुक्यातील लोक सरकारी रुग्णवाहिकेला फोन करण्याऐवजी शेखरभाऊ गोरे यांच्या रुग्णवाहिकेशी संपर्क साधत आहेत. सरकारी रुग्णवाहिकेपेक्षा तात्काळ आणि मोफत सेवा देणारी शेखरभाऊ गोरे यांच्या प्रतिष्ठानच्या नावाने असलेल्या त्या रुग्णवाहिकेने अनेकांचे प्राण वाचवले. माण खटाव तालुक्यातील अपघातग्रस्त लोकांसाठी तात्काळ सेवा देऊन त्यांना वेळेवर दवाखान्यात पोहोचल्याने अनेकांचे प्राण देखील वाचले. त्यामुळे शेखरभाऊ गोरे हे आता अपघातग्रस्तांसाठी देवदूत आहेत अशी चर्चा सध्या रंगली आहे. दुष्काळी जनतेला टँकरच्या माध्यमातून मोफत पाणी पुरवठा तर दुसरीकडे अपघातग्रस्तांना तात्काळ मदत करणारी शेखरभाऊ गोरे यांच्या प्रतिष्ठानची रुग्णवाहिका, यामुळे शेखरभाऊ गोरे यांना जनता आशीर्वाद देत आहे. दोन दिवसांपूर्वी गोंदवले इथे एका रुग्णाला दवाखान्यात नेण्यासाठी सरकारी रुग्णवाहिका उपलब्ध झाली नाही. त्यावेळी खासगी गाडीतून संबंधित रुग्णाला दवाखान्यात आणावे लागले होते. मात्र शेखरभाऊ गोरे यांच्या रुग्णवाहिकेशी संपर्क केला असता काही वेळातच ती घटनास्थळी पोहोचून रुग्णांना तात्काळ मदत मिळवून देत उपचारार्थ दवाखान्यात दाखल करत असते. काल पांगरी येथे झालेल्या भीषण अपघातात सहापैकी दोन जण ठार झालेच, मात्र उर्वरित लोकांना तात्काळ उपचार मिळवून देण्यात शेखरभाऊ गोरे प्रतिष्ठानच्या रुग्णवाहिकेने मोलाची भूमिका बजावली. त्यामुळे शेखरभाऊ गोरे हे सध्या माण खटाव तालुक्यातील अपघातग्रस्तांसाठी देवदूत ठरले आहेत. डॉक्टर विनोद खडे, लोकराष्ट्र.